नमस्कार, आज आपण पाहणार आहोत सातारा कोडोली या गावाचे ग्रामदैवत असणारे जानाई मळाई या देवीचं प्रसिद्ध असं मंदिर. मंदिराच्या पायथ्याशी तुम्ही स्वतःच्या टू व्हीलरने किंवा फोर व्हीलरने जाऊ शकता. पायथ्याशी जाताच तुम्हाला देवीच्या पूजेसाठी जे काही साहित्य लागतं, यामध्ये ओटी असेल, नारळ असतील, देवीसाठी लागणारे वेणी असेल, या साहित्याची विक्री करणारे दुकाने आपणाला दिसतात. यानंतर तुमच्या ज्या काही गाड्या असतील त्या तुम्ही अशा शेजारी झाडांच्या सावलीमध्ये पार्क करू शकता. इथं नैसर्गिकरित्या झाडांची सावली असल्यामुळे बऱ्यापैकी इथं तुम्हाला थंडावा जाणवतो. आणि यानंतर तुम्हाला देवीच्या मंदिरापर्यंत जो प्रवास करायचा आहे तो सर्व प्रवास हा पायी करायचा आहे व त्यासाठी अशा तुम्हाला पायऱ्या दिसतात. पायऱ्यांनी चालत जाताना आपणाला थकवा येण्याची शक्यता असते, त्यामुळे या मंदिरास भेट देताना तुम्ही नक्कीच तुमच्याजवळ काहीतरी खाद्यपदार्थ व पाणी ठेवलेलं कधीही उत्तम, कारण हा सर्व प्रवास हा आपणाला पायीच करायचा आहे. चालत पुढे जात असता आपणाला थोड्याशा पायऱ्या चढून गेल्यानंतर सर्वप्रथम उजव्या हाताला आपणाला दिसतं ते एक मंदिर म्हणजे हे माहेरवाशीण मंदिर आहे. आता आपणाला हे उजव्या हाताला जे दिसत आहे ते मंदिर आहे माहेरवाशीण मंदिर. या ठिकाणी बरेच भक्त इथं दही भात किंवा काही जो नैवेद्य असेल, पोळ्यांचा नैवेद्य केलेला असेल तो देवीस अर्पण करतात व तिचे आशीर्वाद घेतात. आता हे पाहतोय ते आपण आहे माहेरवाशीण मंदिर. यानंतर सर्व प्रवास आपणाला हा पायीच करायचा आहे. हा प्रवास करत असताना, पायऱ्या चढत असताना आपणाला बऱ्याच ठिकाणी इथं काही व्यक्तींची किंवा कंपन्यांची नावं लावलेली दिसतात. याच्या पाठीमागचं कारण असं आहे की ह्या पायऱ्या नवसाच्या पायऱ्या आहेत, ज्यांना या देवीचा आशीर्वाद मिळाला आहे, देवी नवसाला पावली आहे, त्या व्यक्तींनी ह्या पायऱ्या बांधण्यासाठी मदत केलेली आहे. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी काही पायऱ्यानंतर अशी नावं लावलेली दिसतील. आता यात काही तुम्हाला कंपन्याची नावं दिसतील, कारण कोडोली या गावाच्या हद्दीत सातारा MIDC आहे व या MIDCत ज्या कंपन्या आहेत त्या मालकांनीही या पायऱ्या बांधण्यासाठी मदत केलेली आहे. लांबचा प्रवास असल्यामुळे थकवा येण्याची शक्यता असल्यामुळे या ठिकाणी बसण्याचीही व्यवस्था तुम्हाला बाकडे किंवा शेड म्हणजे उन्हापासून संरक्षण होण्यासाठी ठिकठिकाणी तुम्हाला शेड आणि बसण्यासाठी बाकड्यांची व्यवस्था केलेली दिसते. कारण प्रवास हा तसा थकवा आणणारा आहे, कारण सर्व प्रवास हा तुम्हाला पायी करायचा आहे व तुम्हाला पायऱ्यांच्या साहाय्याने सगळ्या गोष्टी बघत, निसर्ग बघत तुम्हाला देवीच्या मंदिरापर्यंत पोहोचायचं आहे. आता हा निसर्ग पावसाळ्यामध्ये अतिशय सुंदर दिसतो, परंतु उन्हाळा असला तरी दुतर्फा झाडे असल्यामुळे इथं तुम्हाला नेहमी अशी सावली दिसते. त्यामुळे प्रवास करताना फारसा थकवा येत नाही. फक्त पायऱ्या चढताना जो काही त्रास होईल तो होतो. आता या ठिकाणी तुम्हाला शुक्रवारी आणि मंगळवारी जास्त गर्दी दिसेल, कारण तो देवीचा वार आहे आणि देवीची उपासना किंवा देवीचं दर्शन हे मंगळवारी आणि शुक्रवारी घेतलेलं कधीही चांगलं, कारण त्या दिवशी पृथ्वी तलावर देवीच्या ऊर्जा मोठ्या प्रमाणात सक्रिय असतात व यावेळी तुम्ही देवीची उपासना केली, देवीला एखादा नवस केलं तर ते लवकर पूर्ण होण्यात तिची मदत तुम्हाला होते. तर आपण हे बघतोय की या ठिकाणी प्रत्येक ठराविक पायऱ्यानंतर तुम्हाला इथं ही अशी नावं लावलेली दिसत आहेत आणि शेजारचा सर्व परिसर हा अतिशय सुंदर आहे. एका डोंगरावरच आपल्याला जायचं असल्यामुळे दुसरा कोणता मार्गही नाही, त्यामुळे इथं पायऱ्यांची व्यवस्था ही केलेली आपणास दिसत आहे. शेवटचा जो पायऱ्यांचा टप्पा आहे तो अतिशय खडा आहे व इथं तुम्हाला भरपूर मोठ्या प्रमाणात दम लागण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही प्रवासात थोडा वेळ थांबत बसत केलेला कधीही चांगला. आता आपण हा बघतोय हा शेवटचा टप्पा आहे. हा टप्पा संपल्यानंतर आपल्याला पुढे देवीचं मंदिर दिसणार आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भाविक मंगळवारी आणि शुक्रवारी येताना दिसतात आणि मोठ्या श्रद्धेने ते देवीची पूजा करतात व देवीचे आशीर्वाद घेताना आपणास दिसतात. आता हा शेवटचा टप्पा आहे. या ठिकाणी पायऱ्या ह्या अतिशय खड्या प्रमाणात आहेत, त्यामुळे तुम्ही इथं कधीही थोडा थोडा वेळ थांबत थोडा वेळ बसत प्रवास केला नाही कधीही उत्तम आहे.
या ठिकाणी जे ग्रामस्थ आहेत ते रोजही येणारे या ठिकाणी बऱ्याचशा अशा व्यक्ती आहेत ज्या व्यायामासाठी इथे येतात. आता आपणाला ही शेवटच्या टप्प्यावर आपण आलेलो आहे. इथं दिसते ती कमान आहे व यानंतर आपणाला थोडंसं पुढे गेल्यानंतर ही दुसरी देवीचं नाव असलेलं श्री जानाई मळाई प्रसन्न अशी ही आपणाला कमान दिसत आहे. आता इथपासून मग शेवटच्या टप्प्यापासून मंदिरापर्यंत जाण्यासाठी तुम्हाला पायी जायचं आहे, परंतु इथं पायऱ्या नाहीत. ही पायवाटेनं तुम्ही मंदिरापर्यंत <clears throat> जाऊ शकता. आता मंदिराच्या वर आल्यानंतरही तुम्हाला इथं देवीच्या पूजा साहित्याची दुकानं दिसतात, ज्या ठिकाणी तुम्ही देवीला ज्या काही गोष्टी लागणार आहेत पूजेसाठी त्याची खरेदी करू शकता. असंच आपण पुढं थोडंसं आपण पायी पुढं चालत गेल्यानंतर काही अंतरावर आपणाला खाद्यपदार्थांचीही दुकानं दिसतात. आता आपण हे बघतोय इथं हे खाद्यपदार्थाचं दुकान इथं आहे आणि तसंच आपण चालत जात आहे ते मंदिराच्या जवळ निघालेलो आहे. पायी प्रवास करायचा आहे आणि तो काही मिनिटांचाच आहे. मंदिराच्या जवळ गेल्यानंतर आपणाला इतर देवी देवतांचेही मंदिरं दिसतात. आपण मंदिराच्या डाव्या बाजूला इतर देवी देवतांची मंदिरं पाहू शकतो. ही आता आपणाला मंदिरं दिसण्यास सुरुवात होईल. आता हे आहे ते मुख्य मंदिर देवीचं आहे, जानाई माळीचं देवी मंदिर. आणि हे आपल्याला ज्या डाव्या हाताला दिसत आहेत ती इतर देवतांची मंदिरं आहेत. आता हे दिसतंय ते आपल्याला मुख्य जानाई मळाई मंदिर आहे. इथून आता आपण मंदिरात प्रवेश करणार आहोत. आता हे बघतोय आपण की इतर भाविकही मंदिरात जाण्यासाठी आतुर झालेले आहेत, आपल्याला इथे दिसत आहेत. कारण एवढा मोठा थकवा आल्यानंतर तुम्ही नक्कीच तुम्हाला देवीचं दर्शन कधी घेईल असं होतं. आता आपण या मंदिराचं हे द्वार बघतोय, हे अतिशय लहान आहे. प्रत्येकानं मंदिरात जाताना पूर्ण शरणागतीने जावं यासाठी हे मंदिराचा दरवाजा हा अतिशय लहान ठेवला आहे. प्रत्येकाला इथं वाकूनच जावं लागतं. आता हा मंदिराच्या आतील परिसर आहे. आणि या मंदिराचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर दक्षिणमुखी आहे. आपण जी इतर देवी देवतांची मंदिरे बघतो ती पूर्व किंवा पश्चिममुखी असतात. पूर्व किंवा पश्चिमेच त्या मंदिराचा दरवाजा असतो, पण या मंदिराचा दरवाजा हा दक्षिणमुखी आहे. असं सुंदर असं जुन्या दगडातील बांधकाम इथे दिसत आहे आणि ही प्रसन्न अशी मूर्ती आपल्याला दिसत आहे, ती जानाई मळाई देवीची मूर्ती, अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे.
मंदिरातला आतील परिसर अतिशय सुंदर असून या ठिकाणी तुम्हाला वेगळ्याच प्रकारचा थंडावा जाणवतो, कारण पूर्ण मंदिर हे दगडात आहे. असे कोरीव काम केलेले दगडी बांधकाम आपल्याला इथं दिसतं. याचे स्तंभही दगडाचे व कोरीव बांधकाम केलेले आहेत. आणि तुम्ही या ठिकाणी काही वेळ देवीची उपासना करत, देवीचा मंत्र जप करत नक्कीच बसू शकता. बरेच भाविक तुम्हाला असे बसलेलेही दिसतात व देवीची उपासना करताना आपणाला इथं दिसतात. इथं मोठ्या प्रमाणात शुक्रवार आणि मंगळवारी दर्शनासाठी गर्दी झालेली दिसते. तुम्हीही जर का या मंदिरास भेट देणार असाल तर नक्कीच भेट द्या. Thank you.